नमस्कार मित्र हो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत भांडी वाटप जे आहे पुन्हा सुरू झालेले आहे आणि त्यासाठी तुम्ही मोबाईलवरून कसा अर्ज करू शकता ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पाहा. सोबतच व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भांडी योजनेसाठी अर्ज करण्याच्या आधी तुम्हाला दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. पहिली गोष्ट म्हणजे जर तुम्ही बांधकाम कामगार योजनेअंतर्गत रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही, म्हणजे भांडीचा संच तुम्हाला मिळणार नाही. पण जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तुमच्याकडे बांधकाम कामगार योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे याआधी तुम्ही बांधकाम कामगार योजनेची जी भांडी योजना आहे त्याचा लाभ घेतलेला नसावा. याआधी जर तुम्हाला भांड्याचा संच मिळाला असेल तर दुसऱ्यांदा मात्र तुम्हाला हा संच मिळणार नाही. ठीक आहे, तर जास्त वेळ न करता चला आपल्या व्हिडिओकडे. परंतु हा तुम्हाला एक मोबाईलची स्क्रीन तर दिसत असेल, ज्या स्टेप्स मी करणार त्याच तुम्हाला फॉलो करायच्या आहे. तर मित्र, सगळ्यात आधी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर या प्रकारचं पेज उघडेल, पण तुम्हाला मोबाईलवर अर्ज करायचा आहे म्हणून वरती दिलेल्या तीन डॉट्सवर क्लिक करा आणि खाली स्क्रोल करून डेस्कटॉप साईट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्ही मोबाईलद्वारे अर्ज करू शकणार. आता नेमका रजिस्ट्रेशन नंबर वगैरे कुठे असतो, काय असतो हे तुम्हाला माहिती नाही, म्हणून आता आपण सगळ्यात आधी रजिस्ट्रेशन नंबर कुठे मिळणार ते जाणून घेणार आहोत. कारण खूप सारे लोक असे आहेत की त्यांना रजिस्ट्रेशन नंबर कुठे असतो, काय असतो हेच माहिती नाही, म्हणून त्यांना आता रजिस्ट्रेशन नंबर कसा मिळवायचा चला आपण ते जाणून घ्या. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी योजनेच्या पोर्टलवर यायचं आहे. आता भलेही तुम्हाला लॅपटॉपची स्क्रीन दिसत असेल, परंतु जसं मी तुम्हाला मोबाईलमध्ये डेस्कटॉप व्हर्जन करून दिलं होतं ना, त्याप्रमाणेच तुम्हाला मोबाईलमध्ये सुद्धा असंच दिसणार आहे. तर इथे आल्यानंतर लॉग इनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर आणि मोबाईल नंबर देऊन प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक करणार, तुमच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला वेबसाईटमध्ये एंटर करायचा आहे. आता तुम्ही जो बांधकाम कामगार योजनेच्या वेळेस मोबाईल नंबर दिला होता तोच मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. बघा, तुमचा जसं तुम्ही लॉग इन होऊन जासाल इथे तुमची पूर्ण प्रोफाईल ओपन होऊन जाते आणि इथेच तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबरचं ऑप्शनसुद्धा दिलेलं जातं. हे बघा, हे रजिस्ट्रेशन नंबर जसा इथं दिलेला आहे हा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे, हा तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे किंवा कुठेतरी लिहून ठेवायचा आहे आणि याच नंबरद्वारे आता तुम्ही बांधकाम कामगार भांडी योजनेसाठी अर्ज करू शकता. जसं तुम्ही भांडी योजनेच्या वेबसाईटवर येऊन जासाल, इथे तुम्हाला तुमचा कामगार नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर ऑटोमॅटिकली लोड होऊन जातं. लोड झाल्यानंतर इथे तुमचं नाव, तुम्ही जे नोंदणी केली होती त्याची दिनांक, नूतनीकरण म्हणजे रिन्युअलची तारीख, तुमचा मोबाईल नंबर, आधार क्रमांक, पहिलं नाव, पतीचं नाव, वडिलांचं नाव, जेही तुमचं नाव वगैरे असेल हे सगळी माहिती इथे ऑटोमॅटिकली येऊन जाते. आता ही माहिती ऑटोमॅटिकली आल्यानंतर तुम्हाला इथे काहीच करायचं नाही आहे, तुम्हाला फक्त स्क्रोल डाऊन करून खाली जायचं आहे. तुमच्या मोबाईलमध्ये डेस्कटॉप मोड केल्यानंतर सुद्धा तुम्हाला असंच दिसणार आहे मित्र, ही गोष्ट मात्र लक्षात असा. त्यानंतर तुम्हाला शिवर क्रॅम कॅम्प असं दिसत असेल, तिथून तुम्हाला जे जवळील जे तुमचं गाव राहील ते तुम्हाला तुम्हाला तिथे सिलेक्ट करायचं आहे. जसं आता तुमचा जो तालुका राहील त्यातील तुम्हाला जे जवळपास जे शिबिर जिथं भरते, भांडी वाटप जिथून होते तिथून कोणतंही एक ठिकाण जवळपासचं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला इथे अपॉइंटमेंट घ्यायची आहे. तर अपॉइंटमेंट कशी घ्यायची, तर बघा तुम्हाला अपॉइंटमेंट डेटचं ऑप्शन येत असेल खाली, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लोड होऊन जाईल आणि त्यानंतर तुमच्यासमोर काही या प्रकारचं ऑप्शन येईल, भेटीची तारीख, तर यावर क्लिक करायचं आहे. तर मित्र इथे बघा लाल कलर जे येत आहे ना ते सॅटर्डे आणि संडे म्हणजे शनिवार आणि रविवार आहे आणि ऑरेंज म्हणजे, अ, तिथे जे आहे फुल झालेलं आहे, जागा फुल झालेली आहे, तुम्हाला तिथे अपॉइंटमेंट मिळणार नाही. परंतु इथे पंधरा ते एकतीस म्हणजे जे काळ्या याच्यात आहे ना तिथे तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता. तर तुम्हाला जे दिवस घ्यायचा आहे त्या दिवशीची तुम्हाला अपॉइंटमेंट म्हणजे त्या दिवसावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक करणार त्यानंतर इथे तुम्हाला ते डेट वगैरे इथे दिसून जाईल आणि ते ग्रीन कलरमध्ये येऊन जाईल. तुम्ही कोणतीही तारीख इथे सिलेक्ट करू शकता जी अवेलेबल आहे ती. त्यानंतर डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन डॉक्युमेंट जे आहे तुम्हाला इथे येऊन जाईल. आता हे सेल्फ डिक्लेरेशन जे आहे ना खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता हा फॉर्म कसा आहे तर बघा इथे तुम्हाला तुमचं स्वयं घोषणापत्र आहे, इथे तुम्हाला तुमचं नाव, नोंदणी क्रमांक आणि जे पूर्ण माहिती जे मागितलेली आहे ते तुम्हाला इथे एंटर करायचे आहे. बघा ज्या पद्धतीने मी माहिती लिहिलेली आहे त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा माहिती लिहायची आहे आणि thank you Marathi corner या प्रकारचा डेमो दिल्याबद्दल. तर या प्रकारचं तुम्हाला पूर्ण माहिती अशी लिहून घ्यायची आहे आणि खाली तुम्हाला तुमचं नाव आणि सहीसुद्धा द्यायची आहे, तेव्हाच तुमचा जो आहे अर्ज मंजूर होईल. ठीक आहे, तर या या प्रकारे तुम्हाला माहिती जी आहे सेल्फ डिक्लेरेशन फॉर्ममध्ये भरायची आहे आणि सेल्फ डिक्लेरेशन स्वघोषणापत्र जिथे दिसत असेल चूज फाईलचं ऑप्शन, त्यावर क्लिक करून तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून ते स्वघोषणापत्राला सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर जसं ते अप सक्सेसफुली अपलोड होऊन जाईल त्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट यावाल्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर काही या प्रकारचा एक नवीन ऑप्शन येईल आणि तुमचा फॉर्मसुद्धा सेव्ह होऊन जाईल. तर इथे तुम्हाला काहीच नाही करायचं मित्रो, इथे फक्त तुम्हाला जे आहे ना खाली खाली स्क्रोल करायचं आहे आणि जसं तुम्ही खाली खाली स्क्रोल करणार, एक गोष्ट मात्र लक्षात असू द्या, जेव्हा तुम्ही अपॉइंटमेंटच्या दिवशी दान जाणार तेव्हा तुमचं आधार कार्डवरचं जे, अ, हे राहील ठसे, बोटाचे ठसे वगैरे जे बायोमेट्रिक्स म्हणतो, ऑनलाईन फोटोसुद्धा काढून तुमची के वाय सी वगैरे केल्या जाईल. त्यानंतर तुम्हाला पावती दिल्या जाईल त्या आणि त्यानंतर जे आहे तुम्हाला पेटी योजनेचा जो आहे लाभ मिळेल, ही गोष्ट मात्र लक्षात असू द्या. सोबतच तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन जायला विसरू नका आणि हा जो फॉर्म तुम्हाला दिसत आहे हा तुम्हाला डाउनलोड करायचा आणि याची प्रिंटआउट काढून सोबत घेऊन जायची आणि त्यानंतर जिथे तुम्हाला जे तुमचा शिबिराचा पत्ता दिला आहे तिथे जाऊन हा फॉर्म वगैरे दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला भांडे योजनेचा लाभ मिळून जाईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारच्या महाराष्ट्राच्या तमाम योजनेसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका.